सेवानिवृत्त वृद्ध आपल्या वृद्ध प्राचार्य पत्नीचा गळा दाबून खून केल्यानंतर स्वतः कळपास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना दिनांक एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली आहे उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वर्ष अठ्याहत्तर यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त लता मुरलीधर जोशी वर्ष छात्तर यांचा गळा दाबून त्यांना जीवी ठार मारले त्यानंतर मुरलीधर जोशी यांनी गळपास घेऊन स्वतःचे आयुष्य संपविले आहे जेल रोड दुर्गा माता मंदिराच्या सावरकर नगर देवनगरी कॉलनी येथे वृद्ध जोडपे राहत होते दोघेही सेवानिवृत्त प्राचार्य असून त्यांची दोन्ही मुले मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक आहेत काही वर्ष मुंबई येथे मुलांकडे राहिल्यानंतर करमत नसल्याने दोघेही जेलरोड येथील एकदंत अपार्टमेंटमध्ये जुन्या घरी पुन्हा येऊन राहत होते पत्नी लता जोशी या दोन ते तीन वर्षांपासून आजाराने त्रस्त झाल्या होत्या त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकत नव्हते त्यामुळे हा निर्णय घेतला असावा अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळत आहे घटनेची माहिती मिळता सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन मारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे चिठ्ठीत नमूद केली आहे की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा काळा दाबून तिचा शेवट करत आहे आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे कारण तिने आमची खूप सेवा केली आहे आम्ही जे काही करत आहे त्यात कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहे आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे ठेवले आहेत माझ्या मुलींनी मला माफ करावे अशी लिली चिट्टी पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे